मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीचे नुकसान भरपाईला वाटपाला सुरुवात झालेली आहे. परंतु बाकी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या, अनेक शेतकऱ्यांच्या आणि अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की आमच्या जिल्ह्यातील काय झालं, आमच्या जिल्ह्याला कधी मिळणार, आमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी अजूनसुद्धा प्रतीक्षेतच राहायचं का, बाकी जिल्ह्यातील जवळपास परभणी जिल्ह्यातील सुरुवात झाली, मग आमच्या जिल्ह्यासुद्धा जवळपासचाच आहे, मग आमच्या जिल्ह्याला का नाही सुरुवात झाली, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात उद्भवत आहेत. तर आज ज्या जिल्ह्याविषयी आपण माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्यातील जवळपास शेतकऱ्यांना 812 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याची वाटपाला देखील सुरुवात होणार आहे. तर त्या जिल्ह्याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते मात्र दाबायला विसरत जाऊ नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बॉक्समध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सुरेश, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपण ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्याचं नाव म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की आमच्या जिल्ह्याला नुकसान भरपाई कधी मिळणार, आमच्या जिल्ह्याला अजूनसुद्धा प्रतीक्षेत राहावं लागणार का, त्याचबरोबर KYCला कधी सुरुवात होणार आहे, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात उद्भवत होते. तर त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, जिल्ह्यात जवळपास 5,96,517 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले आहे. म्हणजे नांदेड जिल्ह्यातील हेक्टरवर किती, जवळपास 5,96,517 हेक्टरवर नुकसान झालं होतं शेतकऱ्यांचं ऑगस्टच्या आणि एंडिंगला आणि सप्टेंबरच्या स्टार्टिंगला. तर याच्यामध्ये झालं कसं, जिल्ह्यातील 7,83,915 शेतकऱ्यांना त्याचा फटका बसला होता. हे तर बरोबर आहे, जवळपास जिल्ह्यातील 7,83,915 शेतकऱ्यांना याचा फटका बसला होता आणि हेच शेतकरी या नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. 7,83,915 शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत. आणि त्यानंतर बघायचं झालं तर जवळपास त्यासाठी 812 कोटी 38,60,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. एकट्या नांदेड जिल्ह्यासाठी 812 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि तुमच्या KYCला आणि तुमच्या वाटपाला सुरुवात कधी होणार आहे, तर तुमच्या वाटपाला लगेच म्हणजे मंगळवारी किंवा बुधवारी तुमच्या KYCला आणि म्हणजे शेतकऱ्यांच्या याद्या कृषी विभागाकडे जिल्हावाईज आलेल्या आहेत. म्हणजे नांदेड जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांच्या आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सुद्धा कृषी विभागाकडे याद्या आलेल्या आहेत. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील कृषी विभागाकडे त्यांनी अजूनसुद्धा शेतकऱ्यांपर्यंत या याद्या पोहोचवलेल्या नाहीत. तर तुम्ही जर त्या कृषी विभागाकडे संपर्क साधला तर तुम्हालासुद्धा याद्या मिळून जातील. आणि ती यादी कशी डाउनलोड करायची, जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तुमच्या गावानुसार किंवा तुमच्या तालुक्यानुसार, ते सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती सविस्तर सांगणार आहे. तर तुम्ही नांदेड जिल्ह्यातून असाल तर तुमची मंगळवारी किंवा बुधवारी तुमची KYC वाटपाला सुरुवात होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला मात्र विसरत जाऊ नका, जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.